1, 2, slowly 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 slowly. Inhale, inhale, exhale. परत एक मोठा श्वास आत. सावकाश सावकाश. ते स्वतःहून गेल्याशिवाय पाय टेकवायचे नाही. पाय स्वतःहून खाली जाऊ दे तरच टेकवायचे. कम्फर्टेबल राहू दे, कम्फर्टेबल राहू दे. हात इंटरलॉक नाही केले तरी चालेल या पोझिशनला. आपल्याला कम्फर्ट हवा आहे की श्वास घ्यायला त्रास नाही झाला पाहिजे. हां, आता सोडताना पहिले एक मिनिट, हात आधी पाय उचलू नका. आधी दोन्ही हात पाठीला लावा, बॅकला सपोर्ट द्या. आता दोन्ही पाय 90 डिग्रीला हळूहळू 60 डिग्रीला आलेत, ठीक आहे. आता एक एक स्पाईन टच करायचे आहे, हात सोडायचे नाही. पाठीवरचे जे सपोर्ट आहे हाताचा तो न सोडता पाय डोक्याकडे आणत आणत एकीकडे एक एक स्पाईन टच करायचं, सीट खाली आणायची. आता पाय सरळ ठेवायचे, फोल्ड करू नका, तिथे थोडंसं श्वास अनकम्फर्टेबल होईल. आता सीट खाली जाऊ द्या, पाय तसेच राहू देत, पाय डोक्याकडे येऊ देत आणि सीट खाली जाऊ देत. Very good, very good. आता श्वास सोडत दोन्ही पाय खाली, रिलॅक्स. आता याला सपोर्टेड आसन म्हणून आपण करतो मत्स्यासन. सो दोन्ही पायाचं पद्मासन घालायचं आहे. गुड. ते खाली सोडून द्यायचं. दोन्ही हात मागे शोल्डरच्या इथे उलटे, फिंगर उलटे शोल्डरच्या इथे, आणि डोक्याचे टाळू टेकायचे. असे हात, असे असे असे. हां, आता टाळू टेकून घ्यायचं व्यवस्थित. आता टाळू टेकून झालं, व्यवस्थित बसलं, टाळू डोक्याचा जो टॉपचा भाग आहे तो व्यवस्थित टच झाला की एक एक हात पुढे घ्यायचा. हाताने पायाचा अंगठा पकडता येतो का बघा. गुड. अजून ह्याच्यामध्ये थोडंसं, म्हणजे हे फायनल पोझिशन नाही होत आहे, पण आपण घाई नाही करायची आहे. दोन्ही जे नीज आहेत ते आता हे वर उचललेले आहेत, ते थोडेसे खाली अजून टेकले गेले पाहिजे. तर त्याची पूर्ण पोझिशन इथून फ्रंट साईडने मी दाखवते की अशी दिसेल. मत्स्यासन, फिश पोज. गुड. पहिले दोन्ही हाताने डोक्याला सपोर्ट द्यायचा आणि डोकं सरळ करायचं, म्हणजे हात साईडला ठेवून डोकं सरळ, मग एक एक पाय सोडून द्यायचा, पद्मासन रिलीज करायचं. Good, done.